नमस्कार, मी Sanjay Sathe पाटील, आवाज कुणाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो.
नमस्कार नमस्कार.
श्री दत्ताराव जावळे, मुक्काम पोस्ट असोला, तालुका जिल्हा परभणी यांच्या या खजूरच्या बागेमध्ये आपण सध्या आहोत.
असोला
या ठिकाणाहून आपण बघू शकतो की खजूरचा बाग सध्या बहार कशा पद्धतीने या ठिकाणी या खजूरच्या बागेला आलेला आहे. आणि या ठिकाणी दत्ताराव जावळे यांच्याकडनं आपण या ठिकाणी संपूर्ण या खजूरच्या बागेचे व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं जातं ही माहिती आपण त्यांच्याकडनं प्रत्यक्ष या ठिकाणी घेणार आहोत. श्री अनंतराव जावळे जे सेवानिवृत्त कृषी संचालक महाराष्ट्र राज्य पुणे या ठिकाणी होते, त्यांच्या या संकल्पनेतून तयार झालेली ही बाग त्यांच्या बंधूंनी या ठिकाणी प्रत्यक्ष अंमलबजावणी कशी या ठिकाणी केली याचा एक प्रत्यक्ष याचा एक नमुना आपण या ठिकाणी बघणार आहोत.
किशन
श्री अनंतराव जावळे हे कृषी संचालक महाराष्ट्र राज्य पुणे या ठिकाणी होते आणि सध्या दुसरे बंधू त्यांचे किसनराव जावळे हे जिल्हाधिकारी म्हणून रायगड या ठिकाणी कार्यरत आहेत.
रायगडला असतो.
या तिन्ही बंधूंच्या संकल्पनेतून साकार झालेली ही सहा बंधू, जावळे साहेबांच्या म्हणण्यानुसार सहा बंधूंच्या संकल्पनेतून साकार झालेली ही बाग आपण त्यांच्याकडनं या ठिकाणी जाणून घेणार आहोत की त्यांनी या बागेचे व्यवस्थापन कशा पद्धतीने केलेलं आहे हे प्रत्यक्ष त्यांच्याकडनंच या ठिकाणी ऐकणार आहोत.
सहा बंधू सरकारनं अचानक येऊन गेल्यावर. हां, अरे उसकी मत करे तू, ये तुझे नहीं करने का,
अब क्या करते हैं, बैठे तो थोड़ा कर लेते हैं।
ये ये तुझे नहीं करने का कुठे भी.
म्हणजे सॉर्टिंग चालू आहे का?
हाँ, साठ चालू आहे.
ये काम का नहीं है, इसका कुछ ना करो.
अरे ये बंडल आहे का नाही?
क्या
तुमची माझी दुसरी का तिसरी भेटी. आता खरंच सर मी विसरलो बरं का तुम्हाला. याचा घेऊ नका सर, दुसरा मोठ्यातला घ्या.
क्यों है यार दादा?
बाजूने लावली होते जरा. हे सर असं कसं होते बघा, हे याला पॉलिशन झालं नाही बरं का, जाणाराचं पावडर मिळालं नाही म्हणून असं झालं.
कशामुळे नाही मिळालं?
हां, कशामुळे आहे का हलगर्जीपणा ना, कणीस फुटून गेलं. ज्या दिवशी मिळायच्या दिवशी पावडर मिळालं नाही, दुसऱ्या दिवशी लावून उपयोग नाही.
बरोबर, त्याच दिवशी लावायला पाहिजे.
हां, त्या दिवशी लावायला पाहिजे.
नाही, मग त्या दिवशी कशामुळे आहे का?
तुम्हाला सांगतो ना, हे करणारे लोक सामावून घ्यावंच लागत आहे. हो दे, हो दे, काय होत नाही, हो दे. या करून आता विचार करा की हे घर असा झाला आणि ते वाया गेला म्हणजे आपलं किती पीक वाया गेलं. हा घड 20 किलोचा भरतो सर, कंप्लीट 20 किलो घर भरते आहे.
20 किलो. आता काढायला कधी येईल हा?
आज महिन्याला, आज 10 जून आहे ना का 9 जून आहे?
एक महिन्याने. आज 10 जून,
10 जून कंप्लीट. आज 10 जूनला दुकान सुरुवात.
म्हणजे आज 10 मे म्हणजे 10 जूनला येईल.
हो,
याची विक्री कशी करता आता?
200 रुपये किलो प्रमाणे जाग्याहून.
जागेवर? बाहेर कुठे पाठवता?
व्यापाऱ्याला 180, 180 नाही व्यापाऱ्याला.
म्हणजे तोडून देता तुम्ही?
हां, आम्ही तोडतो माल त्या बॉक्स पार्सल.
ते अशी बाग देत नाही ना त्यांना?
हां, बाग नाही.
तुम्ही तोडून बॉक्स तो.
स्वतः स्वतः हैदराबाद, बेंगलूर हैदराबाद, पुणे मुंबई, गेल्या वर्षी तर जळगाव दिल्लीपर्यंत माल गेला सर.
हो का?
हो.
किती माल निघाला मागच्या वर्षी?
क्वालिटी आपल्याला म्हणजे आता कमीत कमी आता आता बघून घ्यायचं एकरी आता म्हणजे तसं त्याचं टोटल म्हणजे कसं असतं की झाडाला आपल्याला 2.5 क्विंटल आपल्याला एका झाडाला मिळते 2.5 क्विंटल.
एका झाडाला? अच्छा.
तरी 40 जवळजवळ 40-45 टन माल आपल्याला मिळू शकतो पूर्ण.
व्यापार पूर्ण किती एकरमध्ये?
म्हणजे आता अजून नव्हते ना इतके झाडाच्या, फक्त 7 एकरमधून होते.
हं, हं.
आता तर भरपूर वाढ आहे.
अच्छा
आता 25 एकरमधून आता 15 ते 16 एकर बाग आमच्या फळावर आहे आता.
अच्छा. आणि व्यापाऱ्याला कसं देते म्हटले तुम्ही?
व्यापाऱ्याला म्हणजे आम्ही 180 एका डब्यामागे 10 रुपये कमिशन देत होता.
180. आणि
त्याला त्या 10 डबे 20 डबे विकले तर व्यापाऱ्याला 200 रुपये मुनाफा मिळतो.
हं. आणि किरकोळ लोकांना 200 रुपये.
किरकोळ लोकांना असा आम्ही एक जाग्याहून 200 रुपये
200, हो, जागेवर. हो हो. जागेवरून बराच माल जात असेल ना?
जाग्याहून कमीत कमी आमच्या तुम्हाला सांगतो 30, 40, 30, 40, 45 हजाराची आमची विक्री असते त्या जाग्यावर.
हो का?
कोणा कोणा दिवशी तर 70पर्यंत जाते विक्री, पण सरासरी आपली 40ची ती.
बरोबर.
हो.
म्हणजे आता कोणाला सांगायची आवश्यकता नाही, जागेवर गिराईक.
गिरायक जागेवर म्हणजे की आमचं पार्सल पण आम्हाला झालं 2 वाजले की आम्हाला पार्सल भरून द्यावं लागते.
हं, हं, हं.
मुंबईची पार्सल, पुण्याची पार्सल, ज्यानं मागितली त्याची पार्सल असते.
आणि कसं पाठवता ते?
हां, कसं म्हणजे तो अगोदर पैसे फोनपे करतो आम्हाला, आम्हाला पैसे मारतो, त्यात आम्ही माल पोचतो, त्याला माल पोहोचतो होतो.
ट्रान्सपोर्टने? ओके. हां हां. हं. ट्रान्सपोर्टने किती किती दिवसात पोचतो त्यांना?
हां, ट्रान्सपोर्ट त्यांना म्हणजे लागली आता इथं तुम्हाला सांगतो मुंबईला एका रात्रीमध्ये माल जातो ना, मुंबईला एकाच रात्रीत माल जातो.
हं, हं, हं. म्हणजे पैसे अगोदर आल्यानंतरच पाठवणार?
हां, नाही तसं आता त्याची ओळख असल्यावर एखाद्या वेळेस तसंही करावं लागते ना.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आता निव्वळ हां नवख्या माणसाला मात्र आम्ही माल देत नाही.
बरोबर.
आणि जर त्याचा परिचय झाला, त्यानं जर आपला विश्वास त्याचा आपल्याला आणि आपला त्याला आला तरी आम्ही माल देतो.
कारण फसवणारे पण भरपूर. हं. कारण फसवणारे भरपूर झाले त्याच्यात.
नाही झाले असतील ना, पण आपल्याला उधारला द्यासारखा मालच राहत नाही आपला शिल्लक.
आणि विश्वास संपादन करून सुद्धा फसवतात बरं. हं, हं, हं.
सर इथं 5 वाजल्यापासून जे बारी लागते दुकानला इथं परभणीला 100 रुपये 80 रुपये किलोमीटर असते परभणीला.
हं, हं. 5ला म्हणजे संध्याकाळी 5ला.
हां, संध्याकाळी 80 रुपये किलो परभणीला इथे माल गुजरात आलेला कुठला इथे कुणास ठाऊक, पण आपला परभणीचे लोक इथे येऊन 200 रुपये किलो घेऊन जातात, इथे येऊन घेऊन जातात.
हं, हं. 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 200 रुपयाला इथे येऊन घेतात. हं.
नाही नाही, बाग संपल्यानंतर आम्हाला एक 15 दिवस असतात, काय करावं लेकरं काहीच खाण्यात, आम्हाला खजूर हीच पाहिजे.
हं, हं.
पण आता ते काय त्याची ते खतपाणी म्हणा, आपली जमीन म्हणा, जमीन म्हणजे प्युअर काळीची आहे ना आपली, त्याच्यामध्ये काहीतरी ते वेगळं क्षार वगैरे असतात ते ते थोडं गोडीला जास्त आहे.
हो. काळी म्हणजे गोदावरी आणि पूर्णा नदीच्या पट्ट्यातली जमीन आहे ना, म्हणजे किती काळी असेल ती?
हां, पट्ट्याची. हो हो सर.
आणि बरं, काय वैशिष्ट्य आहे एवढी गोडी येण्याचं काय कारण?
हां, गोडी मग तेच आहे ना मग आपलं. आणि आपला फवारणी नाही, रासायनिक खत नाही आपल्याला, सेंद्रिय नाही आपलं, शेणखत आहे.
सेंद्रिय पद्धतीनं. हां. अच्छा.
सेंद्रिय पद्धत वेगळी आणि हा आमचा शेणखत असतो आमचा, वर्षातून 2 पाळ्या असतात आम्हाला.
हं, हं, हं. शेणखत म्हणजे कुजलेलं शेणखत. कुजलेलं शेणखत.
हां हां, कुजलेलं शेणखत, काही गरजच नाही शेणखत, दुसरं काही नाही.
हं, हं, हं. आणि दुसरं काहीच नाही, शेणखत फक्त. हं, हं, हं.
हां, एक थोडं ते जर करता काडी कचरा जर जास्त झाला तर आम्हाला तो सुपर सल्फर काहीतरी म्हणतात ना, कुजण्याकरता ते थोडं थोडं वापर करा, दुसरं काय.
हं, हं, हं. हो हो हो. बाकी दुसरं काहीच नाही.
रासायनिक खत म्हणजे आमचा नाहीच आहे.
बरोबर.
हां हां, ते कशी गोडी आहे ते बघून घ्या, पण आम्हाला एक आमची काळी ऊन या खताहून याला फवारणी नाही, याला काहीच नाही, काहीच नाही.
म्हणून गोडी आहे त्याला. हं, हं. हं, हं.
बरं, आता हे सर्व एकूण 25 एकर आहे.
आता 25 एकर झालं, पण फळावर आलेला बाग 15 एकर आहे सध्या.
हां, आता किती बरं, किती माणसं लागतात याला सर्व तुमच्या 25 एकरला
हो, आता कमीत कमी आता आम्हाला बाग सुरू झाला तर रोजच्या 15 बाया असतात आम्हाला तोडण्याकरता.
तोडणीसाठी? बरं.
आता पहिलेपासून काटे काढणी तुमचा 1 एप्रिलपासून याचं काम सुरुवात होते याचं, 1 जानेवारीपासून, चुकलो सॉरी बरं का, 1 जानेवारीपासून तरी वर्षभर काम चालू असते याचं, पण खरं काम असतं 1 जानेवारीपासून.
हं, हं. हं, हं. बरं. हं, हं. हं.
काटे काढणं, काटे काढणं झाली पॉलिनेशन सुरू असते 1 जानेवारीपासून.
हं, हं. पोलन कधी करता?
पोलन 1 जानेवारीला सुरुवात होते.
हं, हं. नाही, पोलन हे किती दिवसात करावं लागते?
पोलन म्हणजे कणीस निघालं, कणसाची उगवण शक्ती अशी वर येते बघा.
हं. हं, हं.
ज्याप्रमाणे आपल्या ज्वारीचं कणीस नाही का थोडं पोट्याच्या बाहेर पडते, त्याप्रमाणे 1 इंचभर कणीस असं वरी आलं की नंतर ते त्याचं वरचं वेस्टर्न फाडायचं आणि नंतर त्याला पॉलिनेशन.
हो हो हो. हं. आता नर झाडं किती त्याच्यात?
आता नराचे झाडं सगळे 25 झाड आहेत नराचे.
आणि मग 25 एकरला पुरतात काय?
नाही, नर कमी लागतो ना, नर कमी लागतो नर.
कमी लागतात. मग पोलन ते नराचं हे कधी काढता तुम्ही?
नराचं तसंच असते ना, नराचं कणीस येते नराला, नराच्या कणसाला पावडर असते आणि याच्या कणसाला असतं तर दाणे असतात, ज्वारीसारखे बारीक बारीक दाणे लागले असतात.
हं. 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 हं, हं. हो हो. नाही, मग नराचं पावडर कधी काढता आणि ह्याला कधी लावता?
नराचा पावडर काढणं ताबडतोब क्रिया चालूच असते, जसं आलं तसं काढायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं, त्याच्यामध्ये ते काय ते असतात त्याचे जंतू बघायचे, त्याचे मशीन वाटे त्याला ते पाऊंड्स मिक्स करायचं, 60% पाऊंड्स असते, 20% नराचं पावडर असते आणि 20% चारकोल असते.
काढून लागलीच. हं. हं, हं. हं, हं. हं. बरं.
हां, याचा मिक्स करायचं आणि मशीन वाटं बघायचं असते आणि नंतर इकडे लेबरला वापरायला घ्यायचं असते.
हं. त्याच दिवशी बघून तपासणी करून त्या दिवशी.
हो, त्या दिवशी म्हणून नाही, एक नराचा पावडर तुमचा वर्षभर बी 10 वर्ष काय होत नाही, मात्र फ्रीजमध्ये ठेवावं लागत आहे.
हां, 10 वर्ष. अच्छा अच्छा.
10 वर्ष टिकत नाही, 1 वर्ष 2 वर्ष काम करील.
हो हो. पण किती? बरोबर.
एक त्याचं म्हणणं आहे की असं आहे, फ्रीजमध्ये ठेवलं तर किती वर्ष काम करते, पण आपला आपला पुरीच होत नाही सर.
हं, हं, हं. अच्छा अच्छा अच्छा. हो हो.
हां
बरोबर. म्हणजे सगळं पोलनवरच सगळा कार्यक्रम, महत्त्वाचा कार्यक्रम आहे.
हा, पोलनवर सगळा खेळ पोलनवर असतो.
हं, हं, हं. आणि किती दिवसात पोलन होतं हे?
हां, म्हणजे पोलनचा चालते जानेवारी फेब्रुवारी, जानेवारी फेब्रुवारी मार्च 15 दिवस आले तर येतात, ते कशावर अवलंबून आहे सर, ते त्याच्या हवामानावर अवलंबून आहे.
म्हणजे एवढे? हं. हं, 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 हं. बरं.
जर गरमी जर असेल तर कणीस जास्त पडते आणि थंडी जर असेल ज्वारीसारखं आपलं कणीस कमी पडते.
हं, हं. हं, हं, हं. म्हणजे ह्याला गरमी पाहिजे.
याला गरमी पाहिजे.
अच्छा.
ज्यावेळेस उगवण शक्ती होती का कणसाची पोटामध्ये येते त्यावेळेस याला गरमीची आवश्यकता आहे.
हं, हं, हं.
थंडी असेल तर कमी कणीस पडते आणि जर गरमी जर असेल तर कणीस जास्त पडते.
बरोबर बरोबर. पण दुसरा काही परिणाम होतो का पावसाचा किंवा ढगाळ वातावरण?
हा, पावसाचा परिणाम होतो ना सर.
हं.
म्हणजे आता कसं आहे, खूप एक 2.5 क्विंटल ते एक झाड आहे, पण त्याला काय असतं, जर करता एखाद्यावरती माशी असते बघा, हिरवी माशी, हिरवी जर माशी चिटकली तर त्याचं नियंत्रण करावं लागते, कंट्रोल करावं लागते.
हं. हं, हं. हं, हं. हिरवी माशी कशाला चिटकते?
हिरवी माशी ती भुईमध्ये अंडे घालते ना सर, ती एका ताशी तिचे 7,000 काहीतरी अंडा असते.
खोडाला की फळाला? बरं. नाही, नेमकं नुकसान कशाला करते ती? खोडाला करते का फळाला?
नुकसान याला डंक फळा डंक मारते, डंक फळाला मारला याला फळ खलास होऊन जाते, घड्याच्या घडा अख्खे तोडून फेकून द्यावं लागते.
फळाला. अच्छा. बरं. म्हणजे एका फळाला मारला तर पूर्ण घड वाया जातो.
हो, त्याची अंडी घालते त्याची.
बरं, मग त्याचे लक्षात कसं येतं ते बघता कसं?
लक्षात आपला ताबडतोब आपल्याला फवारणी करावं लागते त्यावर, त्या माशीची फवारणी करावं लागते.
हं, हं, हं. अच्छा.
अशी फवारणीची गरज नाही आता.
हं, हं.
याला तुमचं माणूस खात नाही, याला कुत्रं खात नाही, ढोर खात नाही, वानर खात नाही.
हं, हं.
तोडायला एवढं कठीण आहे सर, हे भयंकर कठीण असते, असं तुटता तुटत असं तुटत नाही असं.
अच्छा. हं, हं, हं.
हां, एवढं कठीण असते, गळ तर होणारच नाही याची.
बरोबर. हं, हं, हं.
हमी पीक आहे, फक्त माशी कंट्रोल करावं लागते.
बरोबर.
माशी एक हा तो गेंडा भुंगा एक असतो शेणामधला, हा खोडावरला तो एक असतो.
खोडावर. हं, हं.
तो बघा इथं कुठेतरी पोखरलेला असतो ना थोडंफार तरी. ते आता विघ्न प्रत्येकालाच आहे, विघ्न हे प्रत्येकालाच आहे.
हो हो हो. मग गेंड्या भुंग्याचं नियंत्रण कसं करता?
त्यात DDVP 2 ml injection घेतो आणि त्या होलमध्ये मारायचं, मरून जातो तो.
त्या होलमध्ये टाकायचं. अच्छा. जास्त काही म्हणजे कीड, रोग आणि कीड जास्त नाही.
नाही नाही नाही, कीड तर नाहीच कोणती, फक्त भुंग्याची एक आहे.
हं, हं. हं, हं, हं.
हां, बाकी काही नाही.
बरं. आता ह्याची पॅकिंग कशी करता तुम्ही नंतर?
आता याची पॅकिंग म्हणजे आमची अशी असते, एक 500 ग्रामची पॅकिंग असते.
हं, हं.
पॅकिंग डबा असतो, डब्या म्हणजे अर्धा अर्धा किलो पॅकिंग असते.
हं, हं. हं, हं.
हो,
बरं. म्हणजे आता किती वर्षापासून लागवड केलेली आपण ही?
आपल्याला 2015 लागवड झाली मोठ्याची, 2018ला याची लागवड झालेली.
हं, हं. ही शेवटची लागवड 17.
हां, 17ला. हां, नाही याच्या बाजूचं पेमेंट झाली ना, काही 20ची लागवड झालेली आहे, काही 2020ची झालेली आहे, काही म्हणजे असं मिळून 25 एकर झाले.
अच्छा. हं, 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 हं. बरं, एकंदरीत 25 एकर आहे.
हो, 8 8 8 एकराचे 3 टप्पे झाले.
सुरू. अच्छा.
हो, पहिल्यांदा 8 एकर लावलं, नंतर पुन्हा 8 एकर लावलं, पुन्हा 8 एकर लावलं, 9 एकर, असं मिळून 25 एकर झाले.
हं. हं, हं. बरं. बरं, ही खजुराची लागवड करावी ही कल्पना कशी सुचली?
ही आमचे बंधू दोन महाराष्ट्राचे कृषी डायरेक्टर काय एक होते, रिटायर झाले, पुण्याला रिटायर झाले ते.
पुण्याला. हं.
आणि एक आता सध्या रायगडला तुमचे हे कलेक्टर म्हणून होते ते.
कलेक्टर. हं.
थोडे पहिले काहीतरी ते आयुक्तालय काहीतरी होते मुंबईला, मला काही त्याची पोस्ट सांगता येत नाही.
हं, हं, हं.
मग आपलं गाबुळ शिक्षण आहे, आमची भाषा म्हणजे पोपटी, भावायचं ऐकावं आम्ही तुम्हाला बोला.
हं.
ते पिंजऱ्यातला रागू कसा असते, याला गेले तरी दुःख आहे राम राम, सुखी राम राम आणि दुःखी राम राम, ती गत आमची आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
हां हां, त्यांनी सुद्धा एक वर्षावर अभ्यास केला सर.
म्हणजे त्यांना सुचलं की. हं, हं, हं.
अतुल कंपनी गुजरातमध्ये अतुल कंपनी म्हणून वलसाड जिल्हा आहे, त्याच्या संग एक वर्षभर अभ्यास केला, माहिती घेतली आणि नंतर झाडं लावायला सुरुवात केली.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा. मग
तरी पण होईल तिथपर्यंत याला जमीन मुरमाड असावं, याला मुरमाड असावं, हा मुरमाड पाहिजे याला.
हं, हं. जमीन मुरमाड पाहिजे, चांगला माल येईल तिथं.
अच्छा, आता माल चांगला म्हणजे काय, आता आपले गाडेकर साहेब PSI होते, रिटायर व्हायला आले, इथं बागेला भेट द्यायला आले.
हं, हं. हं.
आल्यावर म्हणजे आता मी काय करू, रिटायर व्हायलो. मग आमच्या डायरेक्टर साहेबांनी सांगितलं आता एकच काम करा, मी लागलो या भाजीपाल्याला आणि तुम्ही लागा खजूरला. ती लागली त्यानं दुसऱ्याच वर्षी खजूर लावून काढली. आता नंबर 1ला गाडेकर साहेबाचा बाग आहे बघा, औरंगाबादला आहे, त्यांचे 200 झाड आहे.
त्यांचे किती एकर आहे? गाडेकर साहेबाच्या औरंगाबादला आहे.
हा नाही, म्हणजे कुठेतरी खेडा असेल गाव एखादं.
हं, हं. बरं.
हां, 3 एकर लावली त्याने.
नाही, मग बंधूंनी जेव्हा ही खजूर लागवड करायचं ठरविलं तेव्हा तुम्ही तर विरोध केला असेल.
हो, कुठं आम्हीच का जाणार येणार ना म्हणजे काय तर आता म्हणजे शिंदी प्याला मिळून, दारू प्याला मिळून, काहीतरी मिळून, आम्ही हातात जोडे, आम्ही गपची बसायचे.
तुम्ही हे काय लावता?
म्हणजे काय सिंधुबन लावले, हो म्हणजे सिंधुबन लावले. ज्यावेळेस फळावर आलं तेव्हा त्यांना आम्हाला कौतुक वाटलं आणि त्यांना कौतुक वाटलं.
हं, हं.
आमच्या तर डोसक्याला ताण येऊ लागला, आमची शिरुकी फटफट करू लागली, पण फळ दिसल्यावर आमची शिरी एका जागेवर बसली.
बरोबर. तोपर्यंत तुमचा विश्वास नव्हता.
नाही विश्वास म्हणजे काय, शिंदोळ्या शिंदोळ्या म्हणित ना, खजूर कोणाच्या बापानं खाली खालीच नाही तर ते माहीतच काय होतं.
हं, हं. बरोबर. फक्त भावाला विरोध कसा करायचा म्हणून शांत बसले तोपर्यंत.
नाही नाही, शांत विरोध करायला जमतच नाही. मग सगळ्यापेक्षा लहान आहे तो, लहान आहे तो, ते काय आमच्या पुढे जात नाही, पण आम्हाला विचार ह्याच्या करीत नाही अजून बी शेतामधलं.
हां. हं, हं, हं. बरोबर. बरोबर. हं, हं. पण जेव्हा फळं आले तेव्हा तुमचा विश्वास बसला.
हा विश्वास बसला आणि करावं, आमची इच्छा प्रत्येकाने करावं.
हं, हं. बरोबर.
हे जास्त तर काय करू नाही, 60-60 झाडं तरी लावा, पीक चांगलं आहे, आम्ही पीक आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. मग आता ह्याची रोपं कुठे मिळतील?
वलसाड जिल्हा, गुजरात, Atul company.
Atul company.
Atul company, Valsad, जिल्हा गुजरात.
आता रोपाची किंमत काय सध्या?
आता सध्या तुम्हाला सांगतो, आम्हाला 2015ला पडलं बघा 3500.
हं, हं. मग आता वाढली असेल.
आता 2018ला पडलं बघा 3900.
हं, हं.
आता 4च्या पूर्ण असतानाच काही नाही, 100 खान तरी वाढले असतील.
बरं, टिश्यू कल्चर आहे का हे?
हां, टिश्यू कल्चर काही आहे आणि काही ते आपसूटमधून तयार केलेली काही. हा, रोपाचे.
रोप आहेत समजा काही. मग चांगलं कोणतं, टिश्यू कल्चर की रोप?
आता सध्या आमचं मिसळून गेले, आपण पुढे जाऊन बघायचं काय आपसूट बघू टिश्यू कल्चर.
नाही, ते बघूया ना, पण तुमचा अनुभव काय उत्पन्नाचा?
नाही, अनुभव उत्पन्नाचा सगळं सारखंच आहे बघा, काहीच फरक नाही.
बरं. काही जणांचं असं म्हणणं आहे की टिश्यू कल्चर चांगलं रोपापेक्षा.
रोपापेक्षा टिश्यू कल्चर चांगला आहे हे मान्य आहे, पण फळाला तुम्हाला सांगतो सगळी साईज एकच झालेली आहे, काहीच नाही, काहीच नाही ओळख.
हं. म्हणजे ओळखायलाच येत नाही. हं, हं, हं.
उलट झाड ते स्वस्त आहे, पण आता लावणारे टिश्यू कल्चर सगळे लावले.
रोपाची काय किंमत आहे?
आता सध्या रोपाची मला 4च्या पूर्ण असेल सर काहीतरी.
म्हणजे टिश्यू कल्चर आणि दोन्हीची सारखीच आहे रोपाची?
आता काय अन्यथा हा नाही नाही, ही तर निमित्त असते किंमत त्याची, त्याची 4 असेल तर याची 2000 आहे.
रोपाची दोन आहे.
हां, रोपाची रोपच म्हणजे आपसूटचं त्याला काय म्हणतात, मेल हे हो काहीतरी शिडिंग काहीतरी म्हणतात ना, बियापासून तयार केलं वेगळं असते आणि याच्या आपसुटापासून केलं तयार वेगळं असते.
हं, हं, हं. हो हो हो. म्हणजे रोपाची किंमत नेहमीच आहे याच्या टिश्यू कल्चरपेक्षा.
हो हो हो.
बरं. बरं, याच्यातमध्ये तुमचा एकंदरीत अनुभव बघता की हे फायदेशीर आहे का इतर पिकापेक्षा?
कोणतं नाही फायदेशीर आम्हाला तर नंबर एक वाटायला.
हं, हं, हं.
का म्हणून जे आम्ही येते सर कोणी येऊ पोटातून त्याला सांगायचे, बिचारे कौतुक करतात, बाप्पा म्हणजे तुम्ही सगळं पोटाला सांगून टाकायचे, अरे करा की तुम्ही.
हं, हं. हं, हं. हं, हं.
हां, आता सध्या तुम्हाला सांगतो एक वर्षभर 10 ते 12 बाई नेहमी करता 12 महिने असते, निंदन नाही, खुरपं नाही, काटे काढणे, फळ थिनिंग करणे, काय एक नसते.
हं, हं, हं. हं, हं, हं.
12 बाई दररोज बागेच्या बाहेरच नसते.
बरोबर.
आणि आता थोड्या आल्या तर बाई वाढवत लागायची आता.
हो हो हो. म्हणजे एकंदरीत फायद्याचं हे.
फायद्याचे, पीक फायद्याचे.
बरं.
हो.
आता हे झाकलं कशासाठी?
कोणतं आता याला पाऊस लागू नाही, वारा लागू नाही. आता हे जे झाकलंय ना, आता हे जे फळ आहे त्या फळाला काय की थोडं पाण्यानं भिजल्यावर क्रॅक होते बरं का, ते उल खाते, उल खाऊन फळाचा सत्यानाश होते आणि उललं म्हणजे त्याला माशी जास्त झोंबती, मधला गरुडा पडल्यावर माशी जास्त चिटकते.
हं, हं. हो का?
हां, त्याच्यामुळे याला झाकलं म्हणजे आता सुरक्षित राहतं, हे पाणी लागत नाही, वारा लागत नाही. झाला त्याला पिका सुरू आज महिन्यापर्यंत पिवळं पडते आधी.
पिकल्यानंतरच हे कव्हर करायचं.
हा पिकल्यानंतर घडत काढायचा, नाही जर घडामधून असेल तर हा निश्चित लड काढायचा असतो.
हं, हं.
हा इथे हा लड आता तोडायला आला, हा लड पिवळा पडला याला कापून घेते. आणि हे जे तुम्हाला म्हणाले तुम्ही हे बघा, हे हा गरीब आहे, हा भुंगा भोकार पाडतो, हा चुकून तुम्हाला व्हावं लागेल बरोबर. आता बघा हे जे आहे ना, हे बघा हे जे आहे ना, हे हा भोगसा निघाला, ह्या भुंग्यानं भोकार पाडता क्षणीच याच्यामध्ये DDVP किंवा नुहान 2 mlचे इंजेक्शन याच्यामध्ये दिलं की बस झालं, कामच मिटून जातं. एका मिनिटामध्ये तो भुंगा मरून जातो आणि वर येतो तर फॉर्मेशन. हां, याचं कारण हे असतं, एकच भुंगा असतो, एका छिद्रामध्ये एकच भुंगा असतो.
आणि एका छिद्रामध्ये किती भुंगे असतात?
हां, ही कदाचित होऊ शकते बघा. ही हे लाल भुंगा असतो हा, तो काळा गेंडा काळा भुंगा झाला. याच्याकडे जर नाही पाहिलं तर हे तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये अंडी घालते बघा हा भुंगा, हे लाल हे भुंगा याच्यामध्ये अंडी घालते आणि याच्यामध्ये अंडी बी असते पुन्हा. गोल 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 शेंगामध्ये याच्यामध्ये अंडी अंडी घालते याच्यामध्ये आणि अंडी घालून असं झाड खलास करते. नाही जर एकदा कदाचित पाहिलं तर ही आपली हैगाई असती. एक मेन मुद्दा, लाल भुंगा असतो हा, आणि त्याला जे पोखरणार असतो तो काळा गेंडा असतो. दोन्हीचा फरक हे कदाचित जास्त होऊ शकत नाही.
हे काय नाही, हे लाल मुंग्यामुळे झाले का?
हे लाल भुंग्यामुळे झाले, हे झाले ते लाल भुंग्यामुळे झाले. एक कधी मधी नाही जर पाहिलं तर असं होऊन जाते, पण हे घाबरून जायचं काम नाही यानं.
बरोबर, पण लक्ष ठेवायला पाहिजे.
हा, लक्ष ठेवावं लागतं.
आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि आपण आम्हाला जी या ठिकाणी या आपल्या बागेच्या संदर्भामध्ये संपूर्ण इत्यंभूत माहिती दिली आणि आपण हेही सांगितले की ज्यांना कोणाला या खजूरची लागवड करायची आहे त्यांना आम्ही सर्व माहिती या ठिकाणी सांगत असतो आणि ज्यांना कोणाला लागवड करायची असेल त्यांनी या ठिकाणी यावं आणि आमची बाग बघावी आणि कशा पद्धतीने लागवड करायची याची माहिती घ्यावी.
हो हो हो, बरोबर
आमच्या चॅनलला आपण या ठिकाणी खूप अशी उपयुक्त माहिती आमच्या शेतकऱ्यांना, युवा शेतकऱ्यांना विशेषतः दिली, त्याबद्दल मी आपले आमच्या चॅनलतर्फे खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
बरोबर.